बऱ्याचदा काय होतं, नाश्ता करायचा असतो पण झटपट आणि चटपटीत होणारा नाश्ता करायचा असतो. अशा वेळेस काय करायचं, 1 वाटी पोह्यांपासून आपण एकदम चटपटीत आणि झटपटीत नाश्ता करणार आहोत. खायला खूप जास्त टेस्टी लागतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील असा हा नाश्ता आहे. तर त्यासाठी काय करायचं, इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे पोहे 2 पाण्यांनी व्यवस्थित स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. बऱ्याचदा काय होतं, पोह्यांना माती लागलेली असते किंवा काळपट पोहे असतात, त्यामुळे आपल्याला हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं. एक 10 मिनिटांसाठी ते पोहे तसेच ठेवायचे. त्यानंतर छान असं हाताने मळून घ्यायचं ते पोहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं त्याच्यामध्ये. आणि या मिश्रणाला बाइंडिंग यावं यासाठी आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता तांदळाच्या पिठाऐवजी. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने ओलवून घ्यायचं. इथे मी तवा गरम करून घेतला आहे, त्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीचे पॅनकेक्स तयार करून घ्यायचे. तुम्ही याला उत्तप्पासुद्धा बोलू शकता, पोह्यांपासून बनवलेला उत्तप्पा हे सुद्धा तुम्ही नाव देऊ शकता. खूप जास्त टेस्टी होतात हे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट होतो हा नाश्ता, खूप कमी तेल लागतं याला, त्याच्यामुळे एकदम हेल्दी आहे. याच्यामध्ये तुम्हाला ज्या हव्या त्या भाज्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, कोबी. तर इथे आता हे छान असं दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीने मी ही दुसरी बॅचसुद्धा तयार करून घेते आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि अजून जर का आपल्या Nagari Thaska या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी thank you.